आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
कापडण्यात पतंग उडवत असताना शाळकरी विद्यार्थ्याचा मृत्यू. Dhule तालुक्यातील कापडणे येथील एका शाळकरी विद्यार्थ्याचा पतंग उडवत असताना दोन मजली इमारतीवरून पडून दुर्दैवी मृत्यू झाला. घरून शाळेत जाण्यासाठी निघालेल्या या मुलाच्या दुर्दैवी मृत्यूमुळे कुटुंबाला मोठा मानसिक धक्का बसला आहे. येथील आदर्श माध्यमिक विद्यालयात इयत्ता सहावी वर्गात शिक्षण घेणारा रक्षित प्रभाकर पाटील, वयवर्ष 11, हा सोमवार रोजी नेहमीप्रमाणे सकाळी 10 वाजता शाळेत जाण्यासाठी निघाला. यावेळी रस्त्यानं जाताना रक्षितला आपले काही मित्र पतंग उडवत असल्याचं दिसले. त्यावेळी रक्षित ही एका दोन मजली इमारतीवर आपल्या मित्रांकडे पोहोचला व पतंग उडवू लागला. याचवेळी धाब्यावरील स्लॅबचा मध्यभागी असलेल्या डगमध्ये अनावधानानं तोल गेला. यात खाली पडून या मुलाचा जागीच मृत्यू झाला. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.